हे मोदक पाहताय तुम्ही, हे तर बिना पाकाचे बेसन आणि सुक्या खोबऱ्यापासून बनवलेले मोदक आहेत. तर रेसिपी अगदी सोपी आहे, कमीत कमी साहित्यामध्ये जास्तीत जास्त काळ टिकणारे हे मोदक मी शेअर केलेत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कढई घेतली आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी तूप घातलेले आहे. कढईमधलं तूप थोडंसं वितळू द्यायचं आहे आणि वितळल्यानंतर मी एक मोठी वाटी बेसन घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी छोट्या वाटीने दोन वाट्या बेसन घेतलं तरी चालेल. तर अशा पद्धतीनं हे तुपामध्ये घालून आपल्याला भाजायचं आहे. तर सुरुवातीला तुम्ही बघू शकताय की हे बेसनाचं पीठ कच्चं असल्यामुळे सगळं तूप त्याला पूर्ण असं शोषून घेतं आणि एकदम घट्ट असं होतं. तर हे अगदी छान बारीक गॅसवरती आपल्याला भाजायचं आहे. शेवटपर्यंत आपल्याला गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि बारीक गॅसवरतीच आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकताय प सुरुवातीचा कलर बेसनाचा आणि आताचा कलर एकदम असा पिवळट असा कलर आलेला आहे. म्हणजे हे आपलं बेसनचं पीठ भाजलेलं आहे. बेसनचं पीठ भाजल्यानंतर त्यामध्ये एक वाटी मी डेसिकेटेड कोकोनट घातलेला आहे. तर हे हे देखील एक दहा मिनिटासाठी आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा पण कच्चं पण निघून जावं. तर त्यानंतर यामध्ये मी एक वाटी साखर घातलेली आहे बारीक केलेली, तर ती देखील दोन मिनिटांसाठी अशा पद्धतीनं परतून घ्यायची आहे. आता इथे आपण पाक बनवला नाही, अगदी सोपी अशी ही पद्धत मी शेअर केले. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि हो, व्हिडिओ आवडला तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर इथे आता तुम्ही बघू शकताय पूर्ण झाल्यानंतर यामध्ये मी सगळ्यात शेवटी वेलची पावडर घातलेली आहे, म्हणजे त्याचा वास आहे ना तो गेला नाही पाहिजे म्हणून सर्वात शेवटी आपल्याला घालायचा आहे. तर वेलची घालून पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे आणि एका बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. पीठ काढून घेतलेलं थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि ते थोडं थोडं आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल की पीठ पिठाला आहे ना एक थोडासा चिकटपणा येईल, जो मोदक बनवण्यासाठी लागतो तो चिकटपणा थोडासा येईल. तर अशा पद्धतीनं आपण इथे तूप कमी वापरलं आहे म्हणून आपल्याला थोडंसं मिक्सरला लावावं लागतंय. जर तुम्ही तूप जास्त वापरलं तर ते एकदम असं पातळ मिश्रण होतं. तर अशा पद्धतीनं माझ्याकडं उपलब्ध होते ते ड्रायफ्रूट्स मी घातलेले आहेत आणि ड्राईड स्ट्रॉबेरी माझ्याकडे होती तर त्याचे तुकडे बारीक करून घेतलेत आणि ते सर्व सुरुवातीला घातलेले आहेत. आणि अशा पद्धतीनं हे पीठ मी व्यवस्थित साच्यामध्ये भरत आहे. तर अशा पद्धतीने दाबून दाबून भरायचं आहे आणि छान असा मोदक हलक्या हाताने आपल्याला हा काढून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असा अगदी हलक्या हाताने आपल्याला याला उचलायचा आहे. तर छान असा हा मोदक तयार झाला आहे. तर हा मोदक अगदी महिनाभर जरी ठेवला तरी हा टिकतो, अजिबात खराब होत नाही. आणि अगोदर देखील तुम्ही कामावर जात असाल तर आठ दिवस अगोदर किंवा पंधरा दिवस अगोदर बनवून ठेवलात तरी देखील हा न खराब होण्यासारखा आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे मोदक आवडतात ते देखील सांगा. तर व्हिडिओला एक लाईक न करायला नक्की विसरू नका. बिना पाकाचे हे मोदक अगदी खायला अतिशय सुंदर असे चविष्ट लागतात. तर तुम्ही हे एकदा नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.